नमस्कार, ह्या शेतकरी मामा नॉलेज ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता आपण बोलूया की हे मी याच्यात टाकलं आहे मोरचून, <clears throat> मोरचून 1 किलो मोरचून आणि 6 किलो चुना, 1 किलो मोरचून आणि 6 किलो चुना. तर तुम्ही म्हणाल की हे का बरं टाकलं? याचं मेन कारण आहे आपले जे मोसंबी आहे, मोसंबी पिवळी पडणे किंवा मोसंबीवर कोणताही रोग येणे किंवा असे बरेच काही कारणं, म्हणजे आपल्या मोसंबीले फंगस चढणे, बुरशी चढणे. आता मी याच्यात तुम्हाला काय काय टाकायचं आहे आणि काय नाही टाकायचं आहे हे आवश्यक ऐकून घ्या आणि पुरा व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप नका करू. आता मी याच्यात टाकला 1 किलो चुना, 5 किलो तुम्ही 5 किलो चुना, 1 किलो मोरचून असं टाका आणि त्याच्यात तुम्ही टाका फक्त बुरशीनाशकचं पावडर. बुरशीनाशकचं पावडर टाका तर चांगल्या कंपनीचं घे जा आणि ते टाक जा. आणि आपलं 1 किलो मोरचून 5 किलो चुनाही झालं आणि बुरशीनाशक 3, बस तुम्ही 3च टाका. न जे बाकीचं आहे ते एक दिवस हे मुरू द्या पहिले पूर्ण. मुरू दिल्याच्या नंतर तुम्ही एक दिवस मुरू टाकलं का रातभर आणि सकाळीच मग तुम्ही हे घोटून पद्धतशीर घोटघाट करून तुम्ही तुमच्या मोसंबीच्या बुडा, आता मी तुम्हाला मोसंबी पैसे नेतो डायरेक्ट दाखवाले. आता ह्या आपण हे औषध आता बनवलेलं आहे. हे औषध आता मी याच्यात आता फक्त बुरशीनाशक टाकायचं आहे, हे मी नंतर टाकतो. आता चला मोसंबी पाहून घ्या आपली. आता हे आहे आपलं मोसंबीचं झाड. हे आहे मोसंबीचं झाड. आता याला टाकायचं कसं, एक एक दीड दीड डबा. आता मी हे जे प्रयोग केला तो मला किती टाका लागते, काय टाका लागते हे तर सांगितलंच आहे. हे माझ्या 2 एकराचा प्लॉट आहे माझा. आता याला टाकायचं कसं, दीड दीड डबा टाकायचा, 1.5 लिटर टाकायचं, असं गोल टाकायचं, गोल रिंग करून असं टाकायचं एक डब्बा आणि अर्धा डब्बा टाकायचा त्या याच्यावर खोडावर, झाडाच्या मोसंबीच्या खोडावर टाकायचा अर्धा डब्बा. गोल रिंग करून टाकला आणि त्याचा फायदा म्हणजे असा होते की झाड आपलं कधीच पिवळं पडत नाही आणि डिंक्या लागत नाही आणि बुरशी लागत नाही. हे जे फायदे आहे हे परमनंट आहे. आणि आता पावसाळ्याचा टाईम आहे तर तुम्ही हे जे पाहू शकता झाडापाशी मातीचा ढीग लावला आहे. हे आता लावायचा नाही कारण का बुरशी चढू शकते. धन्यवाद. आता हे झाड पाहून घ्या. ह्या झाडाला मी टाकलं होतं आपलं हे औषध चुना आणि मोरचून आणि जे तुम्हाला सांगितलं ते टाकलं होतं. तर ह्या झाडाची कंडिशन पाहून घ्या, पूर्ण पिवळं आलं होतं. आणि आता हे झाड पाहून घ्या किती मस्त आलं आहे. हो. आणि हे जे खांडणी आहे हे आपली खांडणी बेकार निघालेली आहे. याचं कारण जे आहे आपण चांगली खांडणी आणली नाही आहे. मोसंबीची खांडणी घ्याल तर तुम्ही 100 वेळा विचार करूनच घ्या, चांगली खांडणी घ्या. आणि तुम्हाला हरेक व्हिडिओमध्ये मी सांगतो की आपला अर्धा हात गड्डा करायचा, अर्धा हात मोजून अर्धा हात गड्डा करायचा आणि त्याच्यानंतर मोसंबी झाड लावायचं.
जास्त खोल गड्डा केल्यानं काय होते, मोसंबीच्या मुळ्या ज्या राहते त्या पुऱ्या अंदर चालल्या जाते आणि झाड हवेनं गंडलत नाही. मुया जर मोसंबीच्या झाडाच्या जर वरतं राहिल्या तर झाड पडण्याची शक्यता आहे 100%. आणि ह्याही झाडाच्या मुयांड वरतं आहे पाहून घ्या. हे जे इथून इथून हे आहे, हे खाली पाहिजे होतं आणि जे ते वरतं आहे पानं ते असे वरतं पाहिजे होते, इथून खाली पाहिजे होतं झाड. हे लावण्यामध्ये चुकलेलं आहे. आता आपला ह्या बगीचाला मी एक डाव टाकलेलं होतं चुना आणि मोरचून, तर प्लाट पाहून घ्या, पुरा हिरवागर दिसून राहिला, तुम्हाला काही नाही दिसणार, कुठेही रोग नाही दिसणार. हे पाहून घ्या, पुरा हिरवा शार दिसून तुम्हाला. आणि यार, मग 50 सबस्क्रायबर पुरे केले, याच्याबद्दल धन्यवाद यार मनापासून. Thank you.